संपूर्ण महाराष्ट्रभर शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झाली असून सातारा जिल्ह्यातील मानाची देवी म्हणून ओळखली जाणारी देवी मोती चौक येथील छत्रपती प्रतापसिंह महाराज मंडळ दुर्गादेवी मंडळात उत्सव कालावधीमध्ये सकाळी व संध्याकाळी आरती केली जाते. संपूर्ण सातारा जिल्ह्यात मानाची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या देवीच्या काकड आरतीला व दर्शनाला पहाटे 3 वाजल्यापासून सकाळी 7 वाजेपर्यंत काकड आरतीत मोठ्या संख्येने भक्त येतात. मंगळवार दिनांक 8 ऑक्टोबर रोजी सातारा व सातारा जिल्ह्याबाहेरून मोठ्या संख्येने भक्तांनी काकड आरतीसाठी हजेरी लावली होती. साताऱ्यातील या आरत्या महाराष्ट्रभर कुठेच म्हटल्या जात नाहीत, त्या आरत्या फक्त या मंडळातच म्हटल्या जात असल्याने भाविक या ठिकाणी खास आरतीसाठी हजेरी लावत असल्याचे येथील गुरुजी दिलीप आफळे यांनी सांगितले.
विद्महे पूर्णबोधाय धीमहि
तन्नः सद्गुरुः प्रचोदयात्.
श्री महाकाली.